नांदणी येथील स्वस्तीश्री भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मटातील महादेवी अतिनीला पोलीस बंदोबस्तात गुजरातच्या वंतरामध्ये रवाना करण्यात आल्यानंतर आता लाडक्या महादेवीला परत आपल्या घरी आणण्यासाठी काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील यांनी स्वाक्षरी मोहीम सुरू केली होती या मोहिमेत कोल्हापूर जिल्ह्यातील तब्बल सव्वा दोन लाखहून अधिक नागरिकांनी सहभाग घेत आपली महादेवी नांदणी मठातच राहिली पाहिजे असा संदेश या निमित्तानं दिला विशेष म्हणजे दोन दिवसांपूर्वी सुरू केलेल्या या स्वाक्षरी मोहिमेला कोल्हापूरकरांनी उदंड प्रतिसाद दिला आज सकाळी ही पत्रे माझे आमदार ऋतुराज पाटील यांनी नांदणी येथील मठात महास्वामीजी यांच्या हस्ते स्वाक्षरी ले ले या सर्व फॉर्मचे पूजन करण्यासाठी रवाना झाले दुपारी मुर्मू यांना पाठवण्यात येणार आहेत माझे आमदार ऋतुराज पाटील यांच्यासह कार्यकर्ते नांदणी गावात दाखल झालेत या ठिकाणी महास्वामीजी यांच्या हस्ते पत्रांचे पूजन करून पोस्ट कार्यालयाकडे जाणार आहेत काल सीओ कोल्हापूरमध्ये आले होते दुर्दैवानं आम्हा सगळ्यांना त्याचा निरोप आला नाही पण आज खऱ्या अर्थानं ते आले कशासाठी हा प्रश्न आमच्यासमोर आहे कारण आल्यानंतर काहीतरी निर्णय द्यायला पाहिजे होता पण दुर्दैवाने तिने कुठलाही निर्णय घेतला नाही फक्ताने फक्त वेगळ्या पद्धतीची भावना कुठेतरी व्यक्त केली असावी अशी लोकांची एक मानसिकता झालेली आहे आदरणीय स्वामीजी देखील काल त्या मीटिंगमधून लगेच उठून आले कारण त्यांना देखील ते पटलं नाही अशी एक लोकांची भावना आहे आणि मग आम्हाला निश्चित केल्यामुळे खात्री आहे की हे लोकं फक्त वेळ काढण्याचा प्रयत्न करायला लागलेत त्यामुळं तीव्र भाव तीव्र भावना आणि लोकांची भावना आज हाँ आज की ही आज राष्ट्रपतींच्याकडे पोचली पाहिजे हा प्रयत्न आज सगळ्या परिस्थितीमध्ये सुरू आहे आणि मला विश्वास आहे की लवकरात लवकर ह्याच्यावर मार्ग आज लोकांच्या भावनेच्या माध्यमातून नेतृत्वाखाली एक मोहीम राबवलेली आहे की स्वाक्षरी मोहीमच्या माध्यमातून जवळजवळ दोन लाख चार हजार चारशे एकवीस लोकांनी आपल्याला या मोहिमेमध्ये सहभाग घेतलेला आहे आज आदरणीय स्वामीजींचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही येता आलो ही सगळी स्वाक्षरी दोन जो त्रेचाळीस बॉक्समध्ये गोळा करून आम्ही आदरणीय महाराजांना भेटायला आलेलो आज हे सगळे बॉक्स आम्ही राष्ट्रपतींना स्पीड पोस्टच्या माध्यमातून आज जास पाठवणारे आमच्या सगळ्यांचं म्हणून एवढंच आहे की आज माधुरी महादेवी आपल्या नांदी मठातून नेल्या म्हणून आपल्या घरातला एखादा सदस्य नेलाय का अशी भावना आज नान्नी गावामध्ये आणि या राज्यभरात देशभरात असते जैन धर्माच्या माध्यमातून नेहमीच प्रत्येक प्राण्याची काळजी घेतली जाते आपण एक आपल्यावर एक आक्षेप घेतला आहे का जिथं आपण महाधनी महादेवीची काळजी घेत नाही अशा पद्धतीची भावना आज समोरून आपल्या सगळ्यांच्यावर एक आरोप केल्यासारखं आपण सगळ्यांना जाणवतो आणि मग हे कुठलं आमच्या सगळ्यांच्या मनाला लागलेलं आहे की आपली महादेवी आपली महादेवीची काळजी हे गेली पस्तीस वर्ष आम्ही घेतली आणि जनभावना आज एवढी झालेली आहे की आमची माधुरी महादेवी पुन्हा एकदा आज आपल्या मठामध्ये आली पाहिजे यासाठी मोठ्या प्रमाणात आपल्या गावातमध्ये आज तीव्र भावना या ठिकाणी झालेली आहे सर्व धर्म आज या माध्यमातून ह्यामध्ये सहभाग घेत आलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की आदरणीय स्वामीजींच्या आशीर्वादामुळं सगळ्या लोकांच्या प्रयत्नामुळं निश्चितपणे माधुरी महादेवी हत्ती ही आपल्या मठामध्ये लवकरात लवकर